मी सुरेखा संजय सांगळे बोलते. आत्तापर्यंत तुम्ही माझं बघितलं असेल, आम्ही माझा भाऊ मला कसा त्रास देतोय. तर आज मी कंप्लेंट माझी द्यायला गेले होते, तर अ, त्यांनी माझी कंप्लेंट लिहून घेतली नाही आणि जवळजवळ दीड ते पावणे दोनपर्यंत मला तिथे बसवून ठेवलं. आणि जेव्हा मी त्यांना सांगितलं की मला मी आता जेवायला जाते, मला भूक लागलेली आहे, तर ते म्हणाले कशासाठी येताय परत तुम्ही? तर म्हटलं मला कंप्लेंट द्यायची आहे मा माझ्या भावाविरुद्ध किंवा त्या कॅमेऱ्याविरुद्ध, की जो आवाज करतोय आणि मला रात्रभर झोपू देत नाही आहे. तर ते म्हणे नाही नाही, तुम्ही आता रात्रीच या दहा वाजता, तुमचे ते जे पहिले साहेब होते ते घेतील आता ते. मग माझं काय म्हणणं आहे, एवढा वेळ मला बसवून कशाला ठेवलं? मला जर हेच त्यांना सांगायचं होतं की तुम्ही नंतर या ते आल्यावर, मग हे मला आधीच सांगायचं ना, साडे अकरा बारा वाजताच सांगायचं की हे आम्ही नाही घेऊ शकत आहे, तर तुम्ही रात्रीच या, ते येतील तेव्हा, जे पहिल्यांनी तुमची तक्रार लिहून घेतली होती. त्या भावाच्या मात्र मला समजपत्र देतोय, मला नोटीसी देतो, हाच येऊन वरती येऊन मला मारणार, माझे हात धरणार आणि मला मा मारणार, टेंगुळ आणणार. गेली अडीच वर्ष मला तो त्रास देतोय आणि पोलीस मात्र त्या पोलिसांना जाऊन तो आम्हाला समजपत्र देतोय, नोटीसी देतोय, त्यांच्या मात्र पटापट लिहून घेतल्या जातात आणि मला मात्र बसवून ठेवलं जातं दोन दोन तास तिथे. कित्येक वेळा रात्रीसुद्धा मी एक वाजेपर्यंत बसलेली आहे आणि मलाच त्रा गेली अडीच वर्षापासून हा माझा भाऊ आणि त्यांचा कामगार मला त्रास देतात गेली अडीच वर्षापासून. मी ह्यांना नोटीसी पाठवायला पाहिजे, समजपत्र पाठवायला पाहिजे, तर हे मला मलाच त्रास देत आहेत आणि मला मलाच परत अ, समजपत्र नोटीसी पाठवत आहेत. म्हणजे ह्यांचा कामगार मग खालनं दणादण मशनी फेकणार, आपटवणार आणि अ, अ, हेच मला अ, हे करणार की तुम्ही आम्हाला त्रास देता.